नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या नऊ सप्टेंबरच्या भागाच्या सुरुवातीला सायलीने अर्जुनला जेवायला बोलवलं असतं आणि अर्जुनला आश्रमात जाऊन सायलीचे काही जुने फोटो शोधायचे असतात. त्यामुळे इतका फास्ट जेवतो की सगळ्यांच्या आधी त्याचं जेवण होतं आणि घरच्यांना तो एक अर्जंट मीटिंग आहे म्हणून निघून जातो आणि तिकडे तो आश्रमात जातो. तिथे कुसुमताई ऑलरेडी आलेले असतात. कुसुमताईंना तो विचारतो काही लहानपणाचे फोटो वगैरे सायली काही भेटले का? मात्र ती नकार देते आणि एक I card सापडलं असं म्हणते, पण तिचा चेहरा मात्र उदास असतो. मग तो म्हणतो I card सापडलं चांगली गोष्ट आहे ना, मग उदास का तुम्ही? मग ती I card दाखवते, त्याच्यावर सायलीचा फोटो खराब झालेला असतो. बिचारा अर्जुन म्हणतो एक आशा होती मला की ज्याच्यामुळे मला सायलीचे जुने फोटो सापडतील आणि त्यामुळे काहीतरी माग काढता येईल मला की क्ल्यू भेटले काहीतरी, पण आपलं नशीबच खराब. तरी पण तो I card ठेवून येतो स्वतःकडे. तिकडे मात्र सायली जेवण झाल्यानंतर पोहोचते मधुभाऊंकडे. मधुभाऊंकडे गेल्यानंतर ते मधुभाऊंना सगळं सांगते की आज माझा सायली डे साजरा केला घरच्यांनी. आणि हल्ली ना ते अर्जुनबद्दल सांगते की हल्ली हे ना माझे फार खोटं बोलायला लागले, सारखं मीटिंग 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 म्हणून बाहेर पळतात, जेवत नाही वगैरे, स्वतःकडे लक्ष देत नाही असं सांगत असते. आणि तेवढ्यात ना तिला दिसतं की कुसुम तिथे नाही आहे. आणि मग तेवढ्यात तिच्या फोनवर येतो चैतन्याचा फोन. चैतन्य तिला म्हणतो वहिनी अर्जुन कुठे आहे? ती म्हणते तुम्ही दोघं सोबत आहात ना, तुमची अर्जंट मीटिंगवर आहे ना? तो म्हणतो नाही, अर्जंट मीटिंगवर काही नाही, मी तर कोर्टात आहे. मग मात्र सायलीला पूर्ण संशय होतो की अर्जुन काहीतरी लपवतोय. तो ती लगेच अर्जुनला फोन लावते. तिकडं अर्जुन आश्रमात असतो, इतका घाबरतो तो, त्याला काहीच कळत नाही काय करा ते. तो म्हणतो फोन उचलला तरी प्रॉब्लेम, नाही उचलला तरी प्रॉब्लेम, कारण मागे मी असं फोन नाही उचलला तर शंभर प्रश्न विचारून मला हैराण केलं होतं सायलीने. आता फोन उचलू नको उचलू नको या प्रयत्नात तो शेवटी फोन उचलतो आणि तिला म्हणतो नाही नाही मी ना मीटिंगमध्ये आहे. पण सायली म्हणते ठीक आहे, मग चैतन्य भाऊजीने फोन दे ना. तो तो ना तो क्लायंटशी बोलतो, आता बोलू शकत नाही. म्हणजे थोडा वेळ तो वेळ धकून नेतो. मात्र सायली म्हणते ठीक आहे घरी या, मी तुमची वाटच बघतोय. आणि मग तो फोन कट झाल्यानंतर मात्र अर्जुन इतका घाबरतो. तो कुसुम त्याला म्हणतो अरे ती मला घरी या म्हणाली, मी ना माझ्या बायकोला खूप घाबरतो, जगात नंबर एक पुरुष आहे मी, जो म्हणजे एक नंबरला असं पुरुष, प्रत्येक पुरुष ह्या बायकोला घाबरतो, त्यात नंबर एकला मी आहे. आणि कुसुम ते हसायला लागते. आणि थोड्याने काय होतं मित्रांनो, सायली कुसुमताईला फोन लावते, कारण बराच वेळ झाली ती पण नसते तिथे. मग तिचा फोन आल्यानंतर सायलीच फोन आला, कुसुमताई पण घाबरते, तिलाही कळत नाही. आधी अर्जुनला फोन केला, आता मला फोन केला. मग ती पण तत्वमग करायला लागते. ती म्हणते मी हॉस्पिटलमध्ये. मग सायली म्हणते मी हॉस्पिटलमध्येच आहे, तू कुठे आहे? मग तिला कळतं की खोटं बोलायच्या आधी ती सावरते थोडी. ती म्हणते अगं मी ना भूक लागली म्हणून थोडं घरी घरी आलं जेवायला, मी येतेच आहे. मग ती म्हणते ठीक आहे ठीक आहे, मला पण घरी यायचं आहे. घरी मात्र ती जाते त्यावेळेस तिथं असते कल्पना. कल्पना तिला विचारते की का गं सायली काय झालं, उदास दिसतेस? मग मात्र ती सगळं सांगते की हल्ली हे माझ्यासोबत खोटं बोलून जायला लागले कुठेतरी. आणि तेवढ्यात अर्जुन येतो घरी. मग कल्पना मात्र त्याला म्हणते आपल्या घरातली प्रथा नाही अशी बायकोशी खोटं बोलायची, तू खोटं का बोलत तिच्याशी? तो म्हणतो मी खोटं खोटं बोललो, माझी अर्जी मिटिंग होती ना. सायली म्हणते तुमची अर्जी मिटिंगवर काही नव्हती, मला चैतन्य भाऊजींनी सगळं सांगितलं. मग अर्जुन चिडतो, तो म्हणतो अरे चैतन्य ना मला माहिती आहे, तो ना आधी कोर्टात होता, नंतर माझ्यासोबत तो मिटिंगला आला. मग सायली थोडं पटतं ते.
मग ते टी होते, ठीक आहे ठीक आहे. तो म्हणतो ठीक आहे मी फ्रेश होऊन येतो. तो रूममध्ये जातो आणि तिथे ते I card काढत बघ बघतो आणि म्हणतो सायली मी तुझ्या आईवडिलांना नक्की शोधून काढेल. आणि तो I card ठेवायला लागतो. तेवढा सायली कॉफी घेऊन वरती यायला लागते आणि ती दार उघडते आणि अर्जुन घाबरून त्या I card लपवून ठेवतो. इथे मात्र सायलीला संशय होतो की हा काहीतरी लपवतोय माझ्यापासून. दुसरीकडे मित्रांनो प्रियाला एका वार्डवरून दुसऱ्या वार्डवर शिफ्ट करतात आणि तिथे मात्र अश्विन तिला भेटायला येतो वकिलासोबत. वकील तिला म्हणतात की आपल्याला तुला जर जामिनावर सोडायचं असेल तर आपल्याला कोर्टात हे सांगावं लागेल आणि प्रूव्ह पण करावं लागेल की तुला महिपतपासून धोका होता. तुझ्याकडे काही पुरावा आहे का महिपत तुला धमकी दिल्याचा, काही C C T V footage वगैरे? आता ती म्हणते सी सी टी व्ही फुटेजमध्ये जर खरंच भेटलं तुम्हाला तर त्यात मी महिपतसोबत पार्टी करा करताना दिसेल. पण मात्र वकील तिला अल्टिमेटम देतात. ते म्हणतात उद्या आपली कोर्टाची तारीख आहे आणि मला जर पुरावा भेटला तरच मी तुला जामिनावर सोडू शकेल, तोपर्यंत बघ काय पुरावा वगैरे सापडतोय काय. मग मात्र प्रिया विचार करायला लागते की जुने पुरावे तर नाही, पण आपण नवीन नवीन पुरावा तर क्रिएट करू शकतो ना, असं काहीतरी मनात तिच्या विचार येतो आणि ती वॉशरूमच्या बहाण्याने जाते. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघतोय की प्रियाच्या मागे खरंच महिपत आलाय. आता हे खरं खोटं काय ते उद्याच्या भागात कळेल आपल्याला. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, खरंच असेल का महिपत तो, किंवा आता हा अर्जुन खरंच सायलीच्या वेळेला शोधेल का? जे वाटतं ते कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल, सायलीचं काम आवडत असेल तर मालिकेला या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात.